नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, श्रावण महिन्यात नागनरसोबाचे चित्र आपण सर्वजण श्रावण महिन्यात लावत असतो. त्यांच्यामध्ये चार पाच फोटो आहेत. प्रत्येक फोटोचे आपापले वैशिष्ट्य आहे. जसं श्रावण महिन्यात वार हा महत्त्वाचा असतो. श्रावण महिन्यात शुक्रवार, शनिवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार हे सर्व वार हे महत्त्वाचे असतात. रविवार देखील खूप महत्त्वाचा असतो. श्रावण महिन्यात जास्त करून श्रावणी सोमवार आणि श्रावणी शनिवारचा उपवास हे पकडतात. श्रावण महिन्यात आपण नागनरसोबाचे जो फोटो घरात लावतो त्याचे महत्त्व आज आपण बघून घेणार आहोत. श्रावण महिन्यात आपल्याला शनिवारी काय उपाय करायचे आहेत, कुठल्या सेवा करायच्या आहेत हे बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप महत्त्वाचा आहे. मंडळी, नागनरसोबाचे चित्र जेव्हा लावतो लावला त्याच्यामध्ये सुरुवातीला नरसिंहदेव आहेत. दुसरे चित्र आहे नाग, ज्याची आपण पूजा करतो. त्याच्या खाली आहे जीवतिका. जीवतिकाची पूजा सगळ्या महिला ह्या करत असतात. त्याच्या खाली आहे बुध, बृहस्पती देव. आता एक नंबरचे जे चित्र आहे नरसिंहदेवाचे, त्याचे काय महत्त्व आहे आपल्या सर्वांना माहीतच आहे की भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी भगवान विष्णूंनी नृसिंहाचे रूप धारण केले होते आणि या श्रावण महिन्यात प्रत्येक शनिवारी त्या नृसिंहाची पूजा करायची असते. उपवास पकडायची गरज नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही पकडू शकता. जरी उपवास नाही पकडला तरी चालतो, पण नागनरसोबाचे जो फोटो लावला आहे त्याच्या ज्या काही सेवा आहेत त्या आपण करायच्या आहेत. उपवास नाही पकडला तरी चालतो, फोटो नाही लावला तरी चालतो. तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून ही सेवा करू शकता. तुम्हाला माहीतच आहे की भक्त प्रल्हादासाठी भगवान विष्णूंनी अवतार घेतला होता. त्या गोष्टीमागे एक शाश्वत आहे. नृसिंहदेव हा भगवान विष्णूचा अवतार आहे. आपली संकटे कितीही असली तरी ते त्यांच्या भक्तांसाठी धावून येतात. भक्त प्रल्हादाची एवढी भक्ती होती की भगवान विष्णूंनी नृसिंहाचा अवतार घेतला आणि भक्त प्रल्हादाचे रक्षण केले. मंडळी, नागनरसोबाच्या चित्रामध्ये नृसिंहाचे चित्र आहे, त्यामुळे आपण नृसिंहाची देखील सेवा करायची आहे. नृसिंह हे भगवान विष्णूचेच अवतार आहे, त्यामुळे त्यांची सेवा ही आपण करायची आहे. मंडळी, आपली मुले ही शाळेला जात असतात, कॉलेजला जात असतात, आपले पती हे ऑफिसला जात असतात. अचानक काहीही संकट येऊ शकते, त्यांना काही अडचणी येतात, ते त्यांच्यावर कुठलेही संकट आणि अडचणी येऊ नये त्यासाठी ही सेवा करायची आहे. त्यांच्यावर कुठले संकट येऊ नये म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. शनिवारी हा मारुतीरायाची देखील पूजा करायची आहे, पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. काय सेवा करायची ते आपण पाहणारच आहोत. आता बघा, शनिवारी उपवास करावा असे नाही. तुमचा जर का रेग्युलर उपवास असेल तर काही हरकत नाही. पूजा दिवसभरात कधीही करू शकता. तुम्ही नरसिंहाचा फोटो आहे लावलेला घरात त्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करा, धूप दीप ओवाळा आणि त्यांना तांदळाची पिवळी खिचडी, त्यात कुठलीही डाळ टाकू शकता, पण पिवळी खिचडी तुम्हाला करायची आहे. त्यात तुम्ही जिरे मोहरी टाकू शकता. लहान मुलांना जसं करतो तशी आपण एक पिवळी खिचडी करायची आहे. हे तुम्ही चारही शनिवार केले करू शकता आणि शक्य नाही झाले तर कुठल्याही एका शनिवारी तुम्ही करायचे आहे. चार शनिवार येणार येणार आहेत. कुठल्या तरी शनिवारी मासिक धर्म येत असेल तर करायचं नाही, बाकी नंतर करू शकता. हे ही सेवा कुणीही करू शकतं. नैवेद्य दाखवायचा, प्रार्थना करायची, माझ्या मुलाबाळांचे रक्षण कर, त्यांचे संकट हे रक्षण कर, त्यांच्याजवळ कुठलीही अडचण येऊ देऊ नकोस, माझ्या मुलांचे सर्व बाजूने रक्षण कर, सर्व दिशांनी रक्षण कर, असे सर्व प्रकारचे प्रकारे त्यांचे रक्षण कर, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि पाया पडायचे आहे. त्याचबरोबर शनिवारी पिंपळाची झाडाची देखील पूजा करायची आहे. कशी करायची ते बघूया. पिंपळाच्या झाडाला पूजा दिवसभर तुम्ही कधीही करू शकता, रात्री करू नये. प्रदोष काळापर्यंत पिंपळाच्या झाडाची तुम्ही पूजा करू शकता. पिंपळाच्या झाडाला दूध व्हायचे आहे. दुधामध्ये एक बेलाचे पान टाकायचे आहे आणि ते दूध पानासहित झाडाला व्हायचे आहे आणि प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. सात प्रदक्षिणा घालाव्यात. थोडी साखर मुंग्यांना घेऊन जा, मुंग्यांना साखर द्या, दिवा लावा. दिवा देवाला आहे, पितरांसाठी नाही, म्हणून कुठलाही तेल तुम्ही वापरू शकता. आणि प्रार्थना करा की माझे कुटुंब हे सुखी निरोगी राहू दे. ही सेवा मुलांसाठी आहे, तिकडे तुमच्या समस्या सांगत बसू नका. पाया पडा आणि परत या. आता मारुतीरायाची सेवा बघूया. बघा, मारुतीरायाची सेवा उपासना करताना शनिवार हा मारुतीचा वार असल्यामुळे श्रावणात मारुतीरायाला तेल, सेंदूर, रुईच्या पानांची माळ अर्पण करायची असते. तसेच त्यांचा आवडता नैवेद्य गूळ आणि फुटाणे देखील अर्पण करायचे असते किंवा बुंदीचे लाडू, बुंदी सारखे पदार्थ देखील तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. मारुतीरायाची पूजा मंदिरात जाऊन करणे शक्य नसेल तर तुम्ही त्यांची पूजा घरच्या घरीही करू शकता. त्यांना धूप दीप नैवेद्य अर्पण करून त्यांची आरती करा आणि नंतर रामरक्षा स्तोत्र, मारुतीच्या चा स्तोत्र आणि हनुमान चालीसा देखील तुम्ही बोला आणि त्यांचे पूजन नामस्मरण करत राहावे. तर मंडळी, तुम्ही अशा प्रकारे श्रावणी शनिवार साजरी करावा. तुम्ही पिंपळाच्या झाडाची सेवा करा, मारुतीरायाची सेवा करा, त्यामुळे तुमच्या सर्व संकटे हे दूर होतील. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.